नमस्कार मंडळींनो, तुमचं सरिताच्या किचनमध्ये खूप खूप सा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची आहे आणि ती कशी जास्त काळ टिक टिकून राहणार आहे ते सांगणार आहे. त्यासाठी मी दोन छोट्या वाट्यांनी असे शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यासोबतच असं जिरे घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यासोबत हे हे आहे लाल तिखट, हे आहे मी हे आहे मीठ आणि त्यासोबतच आहेत हे लसणाच्या पाकळ्या अशा पूर्ण काढून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता चला तर आपण हे बनवण्यासाठी गॅस चालू करणार आहे. आता पूर्ण असं गॅस चालू केलेला आहे. आता हे जे आपण शेंगदाणे घेतलेले होते ते शेंगदाणे, आता हे शेंगदाणे आपल्याला हे पूर्ण पाणी हे झाल्यानंतर शेंगदाण्याला बारीक आचेवर हलवून घ्यायचं आहे. एकदम मोठ्या गॅसवर पण मोठी फ्लेम करायची नाही, बारीक फ्लेमवर शेंगदाणे भाजले पाहिजेत. असे भाजून घ्यायचे आहेत शेंगदाणे अलगदपणे. अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत शेंगदाणे पूर्ण. आणि मध्ये जर किडके वगैरे शेंगदाणे असले तर ते सुरुवातीलाच शेंगदाणे नीट करूनच परत टाकायचे आहेत. जर कडवट वगैरे शेंगदाणे असले तर पूर्ण चटणी कडवट लागते, त्यामुळे शेंगदाणे निवडून थोडेसे उन्हाला ठेवून पुन्हा भाजून घ्यायचे आहेत. आणि ही चटणी खूप दिवस राहते, त्याच पद्धतीने ही चटणी आपण प्रवासात पण वापरू शकतो. मी घेत आहे, त्याला भाजून घ्यायचं आहे. तर थोडासा गॅस कमी करायचा आहे. अशा पद्धतीने पूर्ण शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेले पाहिजेत. पाहू शकता अशा पद्धतीने आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. भाजल्यानंतर समजण्यासाठी आपल्याला असं शेंगदाणे घ्यायचं आहे आणि त्याच्यावरचं टर्प म्हणजे हे पूर्ण टर्पल निघतं का नाही हे बघायचं आहे. जर निघत नसेल तर अजून थोडेसे शेंगदाणे भाज भाजण्याची गरज आहे. आणि जर निघत असेल तर टर्पल आपले शेंगदाणे भाजल्या गेलेले आहेत असे समजायचे. त्यासाठी अजून थोडेसे भाजावे लागणार आहेत, कारण पूर्ण टर्पल निघत नाही. त्यामुळे मी थोडंसं हलका गॅस कमी केलेला आहे आणि असं थोडंसं हलवत आहे, असं हलवून घ्यायचं आहे.
आपल्याला शेंगदाणे चांगले भाजण्या भाजल्यानंतरच चटणी चांगली होती, त्यासाठी अजून एकदा बघू नाहीत भाजले हो का तुम्ही बघू शकता, असे व्यवस्थित निघत नाहीत, त्याच्यामुळे अजून एकदा आपण थोडंसं घेऊ काढून. ही चटणी आपण प्रवासात आठ नऊ दिवसासाठी नेऊ शकतो. या चटणीला काहीच होत नाहीये, खायला पण ही खूप छान आहे. आता बघू शकता असे मस्त असे तयार झालेले आहेत आपले शेंगदाणे. त्याला याला आपण आता पाच मिनिटासाठी थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. पाच मिनिट झाल्यानंतर परत याला थंड होण्यासाठी पाच मिनिटासाठी ठेवायचं आहे. तुम्ही मी थांबा असंच म्हणून. तर अशा पद्धतीने हे शेंगदाणे असे चोळून घ्यायचे आहेत. वरचं पूर्ण असं यावरचं टरफल काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता असे पूर्ण असे असे थंड झाल्यानंतरच काढायचं आहे, नाहीतर गरम गरम काढल्यानंतर हाताला चटके बसतात. पाच मिनिट थांबायचं आहे, त्यानंतर असं वरचे पूर्ण असे टरफल काढायचे आहे. अशा पद्धतीने मी वरचे पूर्ण असे टरफल काढून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता कसे शेंगदाणे दिसत आहेत. पूर्ण साईडनं भाजलेले पण आहेत शेंगदाणे. शेंगदाणे भाजल्यामुळे चटणी एकदम चांगली होती. आता प्रत्येकाकडे तर असा खलबत्ता असतोच प्रत्येकाच्या घरी, त्यामुळे असे शेंगदाणे टाकायचे आहेत. असे शेंगदाणे भाजल्यानंतर असे वाजतात पण, ते पण एक लक्षात ठेवण्यासारखं आहे. यासाठी आता मी टाकत आहे अशा लसणाच्या पाकळ्या काढून ठेवलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर मी टाकणार आहे यासोबतच यासोबतच टाकणार आहे जिरे, हे जिरे टाकणार आहे. आणि आपल्याला जसं चव म्हणजे आपण जसं मिरचू खाता कमी जास्त त्याप्रमाणे आपल्याला मिरचू टाकायचा आहे. मी दोन दोन अडीच चमचे टाकत आहे. त्यानंतर टाकायचं आहे आपल्या आपण ज्याप्रमाणे खातो त्याप्रमाणे मिठाचं पण प्रमाण टाकायचं आहे. आता मी मीठ टाकत आहे, थोडेसे दोन तीन पाकळ्या लसणाच्या टाकत आहे आणि असं अलगद अलगदपणे हे वाटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
अशा पद्धतीने वाटून घ्यायची आहे आणि थोडी चटणी मोठी मोठीच वाटायची आहे. शेंगदाणे थोडेसे मोठेच ठेवायचे आहेत, कारण पूर्ण जर वाटली तर असं चांगलं लागत नाही, त्याच्यामुळे अशी मोठी मोठी वाटून घ्यायची आहे. ही तुम्ही दहा बारा दिवसासाठी चटणी वाटून ठेवू शकता, हे बघू शकता. आणि ही चटणी वाटताना याखाली आवर्जून काहीतरी कापड टाका खलबत्त्याखाली, नाहीतरी मी पण टाकलेलं आहे. आता तयार झालेली आहे आपली शेंगदाण्याची चटणी. तर आता मी ते काढत आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त अशी तयार झालेली आहे. हे आपण चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, नवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.